नमस्कार. संपूर्ण राज्याला घटना उरण शहरात घडली होती. वीस वर्षीय यशश्री शिंदे नावाच्या तरुणीची अतिशय छिन्न विच्छिन्न अशी तिच्या मृतदेहाची विटंबना केली होती. आता त्याच आरोपीला अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हे सर्व खुलासे बाहेर आलेले आहेत. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी मुलींसाठी खास सूचना, जर तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये असाल तर तुम्ही सर्वात प्रथम घरच्यांना कळवलं पाहिजे, तर तुम्ही यातून तुमच्या पुढील अडचणी यातून वाचू शकतात. जर तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. यशस्वीची हत्या तिच्यावर एकतर्फी प्रेम करणारा दाऊद शेख नावाच्या तरुणाने केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला होता. तेव्हापासून पोलीस प्रशासनाकडून युद्धपातळीवर दाऊदचा शोध सुरू होता. आता अखेर दाऊदला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. दाऊदचे यशस्वीवर प्रेम होते तर मग तिची अशी निर्घृण हत्या का केली याचा सुद्धा तपास आता पोलीस उपयुक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी दिलेली आहे. उरण शहरात राहणारी यशश्री शिंदे वीस वर्षीय तरुणी दोन दिवसापासून बेपत्ता होती. तिचा शोध सुरू असताना यशस्वीचा मृतदेह जो पेट्रोल पंपाजवळ आढळून आला होता. तिच्या चेहऱ्यावर अक्षरशः चेंदामेंदा तिच्या चेहऱ्याचा करण्यात आला होता. त्यानंतर आरोपी आरोपीला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. आता याबाबत मोठा खुलासा झालेला आहे की याबद्दल बोलताना अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे म्हणाले की मयत तरुणी आणि आरोपी यांची आधीपासून ओळख किंवा मैत्री होती. मागील तीन ते चार वर्षापासून ती आरोपीच्या संपर्कात नव्हती. याचाच राग डोक्यात ठेवून त्याने हे कृत्य केलं असावे असे दिसत आहे. मयत आणि आरोपी दोघांमध्ये संपर्क झाला होता. ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी भेटण्याचे दोघांनी ठरवले होते. त्यासाठी मयत तरुणी घराबाहेर पडली होती. तिथे अपहरण वगैरे काही झाले नाही. ते दोघे भेटले त्यावेळी त्यांच्यात वाद झाला असावा. त्यानंतर हा सर्व प्रकार घडला असण्याची शक्यता दीपक साकोरे यांनी दिलेली आहे. मात्र अजून चौकशी पूर्ण झालेली नाही, त्यामुळे नेमके काय घडले हे सांगणे थोडे कठीण आहे. त्यामुळे नेमके काय घडले हे अजूनपर्यंत याची पार्श्वभूमीवर अजून मागेच आहे. मात्र तपासातून आणखी काही गोष्टी उलगडण्याची शक्यता आहे. इथं महाराष्ट्र पोलिसांचा एक अजून एक ड्रॉबॅक आहे की त्यांनी तात्काळ चौकशीही वाढवली पाहिजे, आक्रमक भूमिकाही त्यांनी घेतलीच पाहिजे. पोलीस आयुक्त पुढे म्हणाले, घटना घडल्यानंतर आम्हाला त्यांचं नेमकं लोकेशन सापडत नव्हतं, पण तो कर्नाटकचा आहे एवढी माहिती मिळाली. त्यानंतर ते नातेवाईक आणि सर्वांकडे चौकशी त्यांनी केली. त्याच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार अल्लर येथून त्याला पहाटे ताब्यात घेतलं असंही त्यांनी सांगितलं. मोहसिन नावाच्या आरोपीलाही ताब्यात घेतलं का असं विचारलं असता त्यांनी नकार दिलेला आहे. कारण मोहसिन पीडितेच्या संपर्कात होता, परंतु आम्ही त्याच्याशी संपर्क साधण्याचा सर्वांची चौकशी केली तेव्हा आम्हाला तीन ते चार जण संशयित वाटले. त्यापैकी दाऊदला ताब्यात घेतलं असून त्याने कबुली दिलेली आहे. सध्या इतर कोणा कोणावरही संशय नाही असं ते म्हणाले आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा असा अपडेट होता तेव्हा दाऊदने सुद्धा स्वतः कबुली दिलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी आक्रमक भूमिका ही आता बजावलीच पाहिजे. तर आजची ही अशी अपडेट होती. तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता आणि गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.